नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नगर परिषदच्या एक्झाममध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, लवकरच नगर परिषदच्या वॅकेन्सी येत आहे आणि त्या तीन हजार दोनशे पंधरा जागेसाठी आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, नगर परिषदेचे काय उद्दिष्ट असते? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए राष्ट्रीय सुरक्षा, बी स्थानिक शासन सेवामध्ये सुधारणा, सी शिक्षण धोरण ठरवणे, डी परराष्ट्र धोरण आखणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी स्थानिक शासन सेवामध्ये सुधारणा. नगर परिषदेचे स्थानिक शासन सेवामध्ये सुधारणा करणे हे मुख्य उद्दिष्ट असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, नगर परिषदेचे मुख्य कार्य कोणते? ऑप्शन आहे ए वीज पुरवठा, बी आरोग्य व स्वच्छतेची सेवा, सी आंतरराष्ट्रीय व्यवहार, डी थेट बँकिंग सेवा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आरोग्य व स्वच्छतेची सेवा. नगर परिषदेचे आरोग्य व स्वच्छतेची सेवा हे मुख्य कार्य असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, नगर परिषदेचे प्रमुख कोण असतात? ऑप्शन आहे ए सभापती, बी नगरसेवक, सी अध्यक्ष, डी महसूल अधिकारी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अध्यक्ष. नगर परिषदेचे प्रमुख अध्यक्ष असतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नगरपालिका कायद्यानुसार शहराचे क्षेत्र कसे विभागले जाते? ऑप्शन आहे ए तालुका, बी वार्ड्स, सी जिल्हे, डी प्रदेश. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वार्ड्स. नगरपालिका कायद्यानुसार शहराचे क्षेत्र वार्ड्सनुसार विभागले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा, वार्डचे प्रतिनिधित्व कोण करतं?
खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए अध्यक्ष, बी नगरसेवक, सी आयुक्त, डी मुख्य कार्याधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नगरसेवक. वार्डचे प्रतिनिधित्व नगरसेवक करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. अध्यक्षांची नियुक्ती कशी होते? ऑप्शन आहे ए राज्यपाल, बी सरपंच, सी नगर परिषदेतून सदस्यांच्या मतदानाने, डी जिल्हाधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नगर परिषदेतून सदस्यांच्या मतदानाने. अध्यक्षांची नियुक्ती ही नगर परिषदेतून सदस्यांचे मतदान घेऊन केली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. नगर परिषदेचा उपाध्यक्ष कोण असतो? ऑप्शन आहे ए सचिव, बी नगरसेवकांचाच मतदान करून निवडलेला, सी मुख्यमंत्री, डी स्थायी आयोगाचा सदस्य. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नगरसेवकांचाच मतदान करून निवडलेला उपाध्यक्ष असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. नगरपालिकेचे आयुक्त नेमणूक कोण करतो? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी, बी राज्य सरकार, सी केंद्र सरकार, डी राज्यपाल. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राज्य सरकार. नगरपालिकेचे आयुक्त नेमणूक राज्य सरकार करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. महसूल संकलनाची जबाबदारी कोणाची आहे? ऑप्शन आहे ए आरोग्य विभाग, बी महसूल शाखा, सी पोलीस विभाग, डी शिक्षण विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महसूल शाखा. महसूल संकलनाची जबाबदारी महसूल शाखाची आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. नगर रुग्णालयाचे व्यवस्थापन कोण करते? ऑप्शन आहे ए राज्य सरकार, बी नगर परिषदेचे आरोग्य विभाग, सी केंद्र सरकार, डी आयुर्वेद विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नगर परिषदेचे आरोग्य विभाग. नगर रुग्णालयाचे व्यवस्थापन नगर परिषदेचा आरोग्य विभाग करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा.
नगर परिषदेला किती प्रकारचे महसूल मिळतात? ऑप्शन आहे ए तीन, बी चार, सी पाच, डी सहा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पाच. नगर परिषदेला पाच प्रकारचे महसूल मिळतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. महापौर कोण निवडतो? ऑप्शन आहे ए नागरिक, बी नगरसेवक, सी आयुक्त, डी सभापती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नगरसेवक. महापौर नगरसेवक निवडतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. नगर परिषदेला संचालन कक्ष कधी बसतो? ऑप्शन आहे ए दररोज, बी आठवड्यातून एकदा, सी महिन्यातून किमान एकदा, डी वर्षातून एकदा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महिन्यातून किमान एकदा. नगर परिषदेत संचालन कक्ष हा महिन्यातून किमान एकदा बसतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. नगर परिषदेचे वार्षिक बजेट कोण सादर करते? ऑप्शन आहे ए महसूल अधिकारी, बी अध्यक्ष, सी जिल्हाधिकारी, डी राज्य सरकार. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अध्यक्ष. नगर परिषदेचे वार्षिक बजेट अध्यक्ष सादर करते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक सोळा. प्लॅनिंग कमिटीचे मुख्य उद्दिष्ट काय? ऑप्शन आहे ए सार्वजनिक वाहतूक नियोजन, बी पोलीस नियोजन, सी शिक्षण धोरण, डी परराष्ट्र धोरण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सार्वजनिक वाहतूक नियोजन. प्लॅनिंग कमिटीचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे सार्वजनिक वाहतूक नियोजन हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. नगर परिषदेचे सचिव कोण असतो? ऑप्शन आहे ए अधिकारी, बी निवडून येणारा सदस्य, सी प्रशासकीय अधिकारी, डी जिल्हाधिकारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रशासकीय अधिकारी. नगर परिषदेचे सचिव प्रशासकीय अधिकारी हा असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. स्वच्छ भारत मोहिमेचे अंतर्गत नगर परिषदेचे कार्य कोणते आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी रस्त्यांच्या देखरेखी, सी स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन, डी खेळांच्या नियोजनात. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन. स्वच्छ भारत मोहिमेचे अंतर्गत नगर परिषदेचे स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन हे कार्य मुख्य आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. नगर परिषदेचे चित्रपट हॉल काय व्यवस्थापन करते? ऑप्शन आहे ए नगर परिषदेमार्फत परवाना देणे, बी स्वतः चालवणे, सी राज्य सरकार, डी केंद्रीय राज्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नगर परिषदेमार्फत परवाना देणे. नगर परिषदेचे चित्रपट हॉल नगर परिषदेमार्फत परवाना देणे हे व्यवस्थापन करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. सार्वजनिक उद्यान बसवणे कोणाचे काम आहे? ऑप्शन आहे ए रेल्वे, बी नगर परिषदेचे सार्वजनिक सुविधा विभाग, सी ग्रामपंचायत, डी शिक्षण विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नगर परिषदेचे सार्वजनिक सुविधा विभाग. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस. नगर परिषदेचा राजस्व उत्पादन कसा होतो? ऑप्शन आहे ए फक्त करातून, बी ठेवी, कर, शुल्क व अनुदानातून, सी फक्त अनुदानातून, डी फक्त शुल्कातून. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ठेवी, कर, शुल्क व अनुदानातून. नगर परिषदेचा राजस्व उत्पादन ठेवी, कर, शुल्क व अनुदानातून होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. वृक्षारोपणाचे नियोजन कोण करते? ऑप्शन आहे ए वन परिषदे, बी नगर परिषदेचा पर्यावरण विभाग, सी कृषी विभाग, डी महावन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नगर परिषदेचा पर्यावरण विभाग. वृक्षारोपणाचे नियोजन हे नगर परिषदेचा पर्यावरण विभाग करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. नगर परिषदेतील आरोग्य केंद्रे कोण चालवीत असतात? ऑप्शन आहे ए कॉलेज, बी स्वयंसेवी संस्था, सी नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी, डी ग्रामीण पंचायत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी. नगर परिषदेतील आरोग्य केंद्रे हे नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी चालवीत असतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चोवीस.
नगर परिषदेचे पाणी पुरवठा योजना कोण आखतो? ऑप्शन आहे ए कृषी विभाग, बी नगर परिषदेचे अभियंता विभाग, सी जिल्हाधिकारी, डी केंद्र सरकार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नगर परिषदेचे अभियंता विभाग. नगर परिषदेचा पाणी पुरवठा योजना नगर परिषदेचे अभियंता विभाग आखतो. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पंचवीस. आपत्कालीन परिस्थितीमधील जबाबदारी नगर परिषद कशासाठी असते? ऑप्शन आहे ए केवळ आरोग्यासाठी, बी केवळ स्वच्छतेसाठी, सी सर्वसामान्य मदतीसाठी, डी फक्त वाहतुकीसाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सर्वसामान्य मदतीसाठी. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे व्हिडिओ पोहोचत राहतील.